बागायतदार असेल, सगळ्यांचं नुकसान झालंय. त्याबाबत काय सांगाल?
नाही, ह्यावेळेला अडचण अशी झाली की अनपेक्षित वेळेत हा मान्सून आलेला आहे. म्हणजे आजपर्यंत, म्हणजे गेले अनेक वर्ष आपण मान्सून हा जूनपासून 1-2 पासून सुरुवात होते, 6-7 जूनच्या दरम्यान कोकणामध्ये पावसाला सुरुवात होते, म्हणजे मान्सूनला सुरुवात होते आणि मे एंडच्या दरम्यान तो केरळामध्ये येतो. परंतु ह्यावेळेस जवळपास 12-15 मे पासूनच ही म्हणजे प्रॉपर पावसाला सुरुवात झाली, म्हणजे मान्सून दाखल झाला आणि शेतकऱ्यांनाही अपेक्षित नव्हतं, कोणालाही नागरिकांना देखील अपेक्षित नव्हतं. अशा वेळेस काही अपघात नक्कीच घडलेले आहेत. माझ्या दापोली मतदारसंघामध्ये देखील एक अपघात घडलेला आहे. एक 48 वर्षाचा तरुण इथे त्याला त्याचा जीव गमवावा लागलेला आहे. त्यांचे सांत्वन भेटी करतात आज मी इथे आलो होतो. परंतु हे अनपेक्षित वेळेत हा मान्सून आल्यामुळे नक्कीच काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. परंतु आमचं प्रशासन हे लक्ष ठेवून आहे. सर्व तहसीलदार प्रांतांना आम्ही आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत की पंचनामे असतील पुढच्या 5 दिवसामध्ये सगळे पंचनामे पूर्ण करा, ते शासनाकडे सादर करा आणि जी काही आवश्यक मदत असेल ती शासनाला दिली जाईल.
तर शेखर निकम यांनी शासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली, कारण कोकणामध्ये शेखर निकम आमदार आहेत, त्यांनी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी त्यांनी निवेदन दिलं आहे असं.
कोणी?
आणि एकंदरीतच तुम्ही आता म्हटलं त्याप्रमाणे बागायतदार असतील, मच्छीमार असतील किंवा पर्यटन व्यावसायिक असेल, यांना सगळ्यांना फटका मोठा बसला.
आणि काही प्रमाणामध्ये वस्तुस्थिती आहे. आता मान्सून लवकर आलेला असल्यामुळे आणि अतिवृष्टी झालेली असल्यामुळे अजूनपर्यंत पेरणी सुरू करायच्या आपण सूचना दिलेल्या नाही आहेत. आणि आता मान्सून सुरू झालेला आहे, शेतामध्ये पाणी साचून आहे आणि शेतामध्ये पाणी साचून राहिल्यामुळे जे काही तिथे म्हणजे उपळी आपण म्हणतो, जे काही पाणी तिथे शेतामध्ये जमून राहिलेलं आहे, अशा वेळेस पेरणी आता जर का आपण केली आणि पाऊस थांबला तर मग ती अडचण होऊन जाईल. आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या निकषामध्ये हे बसतं की नाही ती कल्पना घ्यावी लागेल. परंतु कोकणाकरता काही भागामध्ये नक्कीच ही पूर्व मान्सूनमुळे आणि अतिवृष्टीमुळे ही नक्कीच अडचण झालेली आहे. त्या बाबतीमध्ये माहिती घेऊन एकत्रित आकडेवारी बघून ओला दुष्काळ जाहीर करता येतो की नाही याची माहिती घेऊन आम्ही ते डिक्लेअर करू.
दादा, तुमच्या मतदारसंघात एक पहिला बळी गेला, तुम्ही आता त्यांचं सात्म केलं, त्यांच्या मुलांना असेल किंवा त्यांच्या कुटुंबाला असून काही विशेष बाब म्हणून काही वेगळी मदत करतील काय सांगू?
हे बघा, ऑलरेडी शासनाकडनं आपण त्यांना आता 4 लाख रुपयाची मदत त्या कुटुंबियांना आम्ही केलेली आहे. 4 लाखामध्ये काही आयुष्यभर नाही चालू शकत, आम्हाला त्याची कल्पना आहे, परंतु शासनाने ही जास्तीत जास्त मदत आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आणि वैयक्तिकरित्या देखील उठाव करून जे त्यांचं कुटुंब आहे, त्यांची मुलगी आहे ती 12वी तिने शिकली, आज जास्तीत जास्त रिझल्ट देखील आला होता. चिरंजीव आहे तो आता 10वीमध्ये जस्ट गेलेला आहे, शिक्षण घेत आहेत. त्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत नक्कीच आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांचं शिक्षण होईपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.